Officewali Love Story भाग 29. रितू थोडी हताश होऊनच दरवाजा नॉक करते. तन्मयने तिला आत येण्याची परवानगी दिली, पण तिच्याकडे न बघता तो लॅपटॉपमध्येच लक्ष देऊन होता. सर, ते प्रोजेक्ट डॉक्युमेंट्सच्या कॉपीज तुम्ही एकदा चेक केल्या असत्या तर क्लायंटला पाठवता आल्या असत्या. रितूने शांतपणे सांगितले. इथे ठेवून जा, मी चेक करून सांगतो. तन्मयने थंडपणे उत्तर दिले. त्याचा आवाज पूर्णपणे निर्विकार होता. रितू फाईल्स त्याच्या टेबलवर ठेवून तिथेच उभी राहिली. तिला काहीतरी बोलायचे होते. तुम्हाला अजून काही बोलायचे आहे का? तन्मयने लॅपटॉपवरून नजर न काढताच विचारले. हो, म्हणजे ते. रितू थोडी अडखळली. Speak fast Miss Ritu, I don't have time. तन्मयने जरा तुटकपणे म्हटले. सर, या प्रोजेक्टचे डॉक्युमेंट्स तुम्हालाही माहीत होतं माझ्याकडे आहेत. तरी तुम्ही मिस अंकिताला. रितूने धीर करून म्हटले. एक मिनिट मिस रितू, आता तुम्ही डिसाईड करणार का मी काय करायचं ते? तन्मय जरा रागातच बोलला. त्याचा आवाज चढला होता. त्याने डोळे वर करून तिच्याकडे पाहिले. नाही सर, पण मी लीव्हवर होते, त्यामुळे ते काम राहिलं माझ्याकडून. रितूने नम्रपणे आपली चूक मान्य केली. मिस रितू, तुम्ही लीव्हवर होतात, त्या नाही. आणि तुमच्यासोबत त्याही प्रोजेक्ट लीड करत होत्या. मग त्यांची रिस्पॉन्सिबिलिटी नाही का? आणि मी तुम्हाला का एक्सप्लेन करतोय? तुमचं काम झालंय, तुम्ही जाऊ शकता. तन्मय आवाज चढवत बोलला. त्याच्या चेहऱ्यावर नाराजी स्पष्ट दिसत होती. सॉरी सर, रितू फक्त इतकेच बोलू शकली. तिचा चेहरा पडला होता. ती तशीच त्याच्या केबिनमधून निघून गेली. रितूच्या मागोमाग तन्मयही त्याच्या मीटिंगसाठी निघून गेला. रितू तर त्याच्या अशा वागण्याने पूर्ण शॉक झाली होती. तिने त्याला असं वागताना पहिल्यांदाच बघितलं होतं. तिला अंकिताबद्दल खूप वाईट वाटत होतं, कारण तिच्यामुळे उगाच अंकिताला ओरडा खावा लागला होता. माझीच चूक होती, मी सुट्टीवर असताना हे काम राहिलं, असे विचार तिच्या मनात येत होते.
रितू जाऊन अंकिताची माफी मागते. अंकिताही मोठ्या मनाने रितूला माफ करते आणि तिच्या खांद्यावर थोपटून म्हणते, it's okay Ritu, यात तुझी काहीच चूक नाही. तन्मय रात्री घरी येऊन त्याची पॅकिंग करत होता तेव्हा तिथे त्याचे डॅड आले. सॉरी बेटा, तुला माझ्यामुळे जावं लागतंय, डॅड म्हणाले. It's okay dad, तुम्ही तुमच्या हेल्थची काळजी घ्या, रेस्ट करा, ओके? माझी काळजी करू नका. एवढा काही मेजर इश्यू नाही झाला आहे, बट जर आता लक्ष नाही दिलं तर पुढे कॉम्प्लिकेशन्स वाढतील आणि रिषभ करेल हँडल व्यवस्थित आणि माझंही लक्ष असेल इथे, सो don't वरी, तन्मयने त्यांना समजावले. हो बेटा, मी घेईन काळजी, तन्मयचे डॅड म्हणाले. थोडा वेळ ते कामाबद्दल डिस्कस करतात. मग निघून जातात. त्याचे डॅड गेल्यावर तन्मयही झोपून जातो. तन्मयची सकाळची अर्ली मॉर्निंग लंडनसाठीची फ्लाईट होती. तिथल्या त्याच्या ऑफिसमध्ये काहीतरी इश्यू झाला होता म्हणून तो लंडनला जाणार होता. रितूला खरंच आजचं तन्मयचं वागणं विचित्र वाटलं, कारण याआधी तिने कधीच त्याला असं वागताना किंवा बोलताना ऐकलं नव्हतं. त्यामुळे तिच्या डोक्यात सारखं तेच घुमत होतं. सकाळी किती ओरडला तो अंकिताला आणि मी निघताना केबिनमध्ये फाईल आणण्यासाठी गेले तर त्या फाईल्सही तशाच होत्या. त्यावर सिग्नेचरसुद्धा केली नव्हती. काय बोलायचं आता ह्याला? जाऊ दे रितू, तू नको जास्त विचार करू. उद्या लवकर जाऊन ऑफिसमध्ये पहिलं हेच काम कर, नाहीतर परत उद्या ओरडा पडायचा. दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये जाऊन रितू आधी त्या फाईलसाठी तन्मयकडे गेली, पण तिला पिऊनकडून समजले की तो लंडनला गेला आहे. तिथल्या ब्रँचमध्ये काही इश्यू झाल्यामुळे तो तिथे गेला आहे. रितू तशीच निराश होऊन तिच्या डेस्कवर जाऊन बसली. तिला तर काही सुचत नव्हतं की काय करावं. तन्मयच्या सिग्नेचरशिवाय काम कसं होणार? पण ते तर लंडनमध्ये आहेत. ओ गॉड, काय करू मी आता? मी तर अंकिताला स्वतःहून सांगितले की मी सगळं नीट बघेल म्हणून.
आणि तन्मय सरांची सिग्नेचर घेऊन ते डॉक्युमेंट सबमिट करेल म्हणून. पण आता काय करू? तन्मय सर परत कधी येतील काय माहीत? तोपर्यंत ते डॉक्युमेंट. नो नो रितू, तुला काहीतरी करावंच लागेल. पण करू तरी काय? त्यांच्या सिग्नेचरशिवाय डॉक्युमेंट्स मी पार्टनर्सना देऊ शकत नाही. तिच्या मनात विचारांचे काहूर माजले होते. काम करता करता मेघाचे लक्ष रितूकडे गेले. काय गं रितू, काय झालं? एवढी टेन्शनमध्ये का दिसत आहेस? मेघाने काळजीने विचारले. रितूने लगेच तिला तिचा प्रॉब्लेम सांगून टाकला. रितू, तू एक काम कर, जाऊन रिषभ सरांना भेट. तेच काहीतरी सोल्युशन देतील. मेघाने सल्ला दिला. हो, हे ठीक आहे. मी त्यांनाच भेटते. Thanks dear, तू नसतीस तर माझं काय झालं असतं? रितूने नाटकी स्वरात म्हटले. बस बस नौटंकी, जा लवकर आणि भेट सरांना आधी. मेघा हसून म्हणाली. हो हो, बाय, मी आलेच भेटून त्यांना. रितू लगेच रिषभला भेटायला त्याच्या केबिनमध्ये गेली आणि तिने सगळी सिच्युएशन रिषभला समजावून सांगितली. रितू, तू त्या डॉक्युमेंट्सवर डॅडची सिग्नेचर घे. प्रोजेक्ट पार्टनर्सना असं ताटकळत ठेवणं बरोबर दिसत नाही. त्यामुळे खूप उशीर करून चालणार नाही. रिषभने परिस्थिती समजून घेत तिला सोल्युशन दिला. पण एक प्रॉब्लेम आहे, त्यांची सिग्नेचर घ्यायला तुला घरी जावं लागेल. कारण त्यांची तब्येत ठीक नाही, तर तेही 2-3 दिवस ऑफिसला येणार नाहीत. रिषभने पुढे सांगितले. Okay sir, no problem. मी लंचनंतर जाऊ शकते का? माझं काम मी कंप्लीट करते लंचपर्यंत. रितूने विचारले. It's okay Ritu, हेही काम इम्पॉर्टंट आहे. सो तू लंचनंतर जा. डॅडची सिग्नेचर घेऊन क्लायंट्सची पण घे आणि पुढची प्रोसिजर कर आणि तुझं जे राहिलेलं वर्क असेल ते उद्या केलंस तरी चालेल. रिषभने तिला दिलासा दिला. Okay sir, thank you sir. Ritu म्हणाली. तिच्या चेहऱ्यावर आता थोडे समाधान होते. रितू तिच्या डेस्कवर जाऊन पटकन तिचं काम करायला लागली. आता ती नाही म्हणायला गेलं तरी बरीच रिलॅक्स झालेली.
तिकडे तन्मय अजूनही फ्लाईटमध्येच होता. त्याच्यासमोर कालचे दृश्य येत होते. रितूसोबत ती छोटी मुलगी आठवताच अस्वस्थ होत होता. त्याला जाणून घ्यायचं होतं की त्या छोट्या मुलीमध्ये आणि रितूमध्ये काय नातं आहे. रितू तिची खरंच आई आहे का? असं असेल तर तिचं लग्न कधी झालं? तिचे मिस्टर कुठे आहेत? आणि मग तिने ही गोष्ट लपवून का ठेवली? जर तिचं लग्न झालं असेल तर तन्मय, तुला तिच्यापासून लांब राहिलं पाहिजे. उगाच तुझ्यामुळे त्यांच्या आयुष्यात प्रॉब्लेम नको. पण मी कसा राहू तिच्याशिवाय? आयुष्यात पहिल्यांदा प्रेम केलं मी आणि ते. त्याच्या मनात भावनिक युद्ध सुरू होतं. मी खरंच तिच्यावर प्रेम करतो का? पण जर तिला मुलगी असेल तर? त्याच्या डोळ्यात केव्हाचं पाणी जमा झालं होतं. त्याला अजूनही खरं वाटत नव्हतं की रितूचं लग्न झालं आहे. तिला एक मुलगी आहे. त्याचं मन विश्वास करायलाच तयार नव्हतं. त्याच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्याला एकच व्यक्ती खरी खरी देऊ शकत होती. रितू. पण आता लंडनला जावं लागल्यामुळे त्याला आणखीन काही दिवस त्यासाठी वाट पाहावी लागणार होती. तो खूप अस्वस्थ होता. रितू तिचं काम संपवून तन्मयच्या घरी निघाली होती. अर्ध्या रस्त्यात पोहोचते तोच तिच्या बाबांचा कॉल येतो. रितू बेटा, आत्ताच्या आत्ता सर्वोदय हॉस्पिटलला ये बेटा. आपली सिया पडली, तिला लागलंय थोडं. मी हेमंतला सोबत घेऊन हॉस्पिटलला जात आहे. तू लवकर पोहोच. बाबांच्या आवाजात काळजी आणि भीती स्पष्ट जाणवून येत होती. बाबा, तुम्ही पोहोचा तिथे, मीही लगेच निघते. रितूने फोन लगेच कट केला आणि तशीच ऑटो ड्रायव्हरला ऑटो हॉस्पिटलला घ्यायला सांगितली. तिच्या चेहऱ्यावर चिंता स्पष्ट दिसत होती. तिचे बाबा लगेच सियाला घेऊन हॉस्पिटलला गेलेले. सियाला डोक्याला आणि हाताला लागलं होतं. घाबरून रडत बिचारी तशीच बेशुद्ध पडली. डॉक्टरांनी लगेच तिला ॲडमिट करून घेतले. तिच्यावर ट्रीटमेंट करत डॉक्टरांनी तिला इंजेक्शन दिले आणि सियाला शुद्ध येण्याची वाट बघत होते. तोपर्यंत रितूही हॉस्पिटलला पोहोचली होती. तिचे डोळे पाणावले होते.
बाबा, सिया ठीक आहे ना ती? रितू धावत त्यांच्या जवळ येत विचारते. बेटा, नको काळजी करू. ठीक आहे ती. तिच्या हाताला आणि डोक्याला लागलंय. डॉक्टरांनी आताच इंजेक्शन दिलंय. ती शुद्धीत यायची वाट बघत आहेत ते. तू एकदा बोलून घे डॉक्टरांशी. हेमंतनेच म्हणजे सुहासच्या बाबांनी तिला धीर दिला. पण अशी कशी पडली बाबा ती? रितूने विचारले. बेटा, सियाला हाक मारून मी किचनमध्ये गेलो. ती माईंशी बोलत होती वरती. मी हाक मारली म्हणून खाली येत होती, तर तिचा पाय घसरला पायऱ्यांवरून. रितूच्या बाबांनी तिला घडलेला प्रकार सांगितला. त्यांच्या चेहऱ्यावर अजूनही भीती होती. काहीतरी पडल्याचा आवाज आला म्हणून बाहेर आलो. बघतो तर पायऱ्यांवर सिया होती. खूप रडत होती हात पकडून. कपाळाला खूप पडली तिच्या. मी कसाबसा लगेच हेमंतला फोन केला आणि इथे घेऊन आलो. रितू बाळा, तू आत्ता जास्त विचार करत बसू नकोस. सिया लवकर बरी होईल. पण त्याआधी डॉक्टरांना भेट जाऊन. म्हणजे पुढची ट्रीटमेंट लवकर करता येईल. मी सुहासलाही बोलावून घेतो. सुहासच्या बाबांनी तिला धीर दिला. हो, मी आलेच डॉक्टरांना भेटून. रितू डोळ्यातले पाणी पुसत म्हणाली. रितू डॉक्टरांच्या केबिनमध्ये गेली. हॅलो डॉक्टर, मी रितू. आता एक छोट्या मुलीला तुम्ही ॲडमिट केलं, तिची आई आहे मी. मला विचारायचं होतं, ती बरी आहे ना? रितूने व्याकुळ मनाने विचारले. हो, म्हणजे तिच्या डोक्याला थोडा मार लागलाय आणि तिचा हातही दुखतोय. I think fracture आहे. तिच्या डोक्याला बँडेज केलंय आम्ही. हाताचा एक्सरे करून बघावा लागेल. मी नर्सला सांगतो. तिला शुद्धीत येऊ दे, आपण तिचा एक्सरे करून घेऊया. मग पुढची ट्रीटमेंट तिला देता येईल. डॉक्टरांनी माहिती दिली. हो, ओके, thank you doctor. डॉक्टरांकडून आल्यानंतर बराच वेळ रितू सियाच्या बाजूला बसून होती. सिया हळूहळू शुद्धीत येत होती. डोळे उघडून ती जशी रितूला बघते तशी परत रडायला सुरुवात करते. बच्चा, don't cry Shona. Mamma आली ना, काही नाही झालं. माझी चिऊ खूप स्ट्रॉंग आहे, हो ना?
मग असं रडायचं नाही. मला सांग, तू कशी पडली? मी तुला किती वेळा सांगते स्टेप्सवरून येताना मस्ती नाही करायची म्हणून. बघ आता लागलं ना? रितूने मायेने तिला जवळ घेत समजावले. मम्मा सॉरी, ते मोठ्या आजीचा फोन आला होता. मी तिच्याशी बोलतच खाली येत होती तर माझा पाय स्लिप झाला. सियाने लहानसं तोंड करून सांगितलं. It's okay सोना, आता डॉक्टर अंकल येतील. ते जसं सांगतील तसं त्यांचं ऐकायचं. आपल्याला लवकर घरी जायचं आहे ना? रितूने तिला समजावले. मम्मा, खूप पेन होतंय. सिया छोटं तोंड करून रितूच्या कुशीत शिरली. थोड्या वेळाने नर्स तिला एक्सरेसाठी घेऊन जायला आली तर सिया मॅडम तिला बघून घाबरत परत मोठ्याने रडायला लागल्या. तिला वाटले आता परत तिला इंजेक्शन देणार. सिया ऐकतच नसल्याने ती नर्स तशीच परत गेली. सिया रडतच रितूला बिलगून राहिली होती.